नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके, सेक्रेटरी, जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती, सोलापूर. सध्या आमच्या ट्रस्टच्या जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ या जागेमध्ये ग्रेट राजकमल सर्कस ही सर्कस अनधिकृतरित्या चालू आहे आणि त्याबाबत मी आजच माननीय जिल्हाधिकारी सोलापूर तसेच सोलापूर महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांच्याकडे पुराव्यासहित या सर्कस विरुद्ध व त्या सर्कसला परमिशन देणाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी रितसर तक्रार दाखल केलेली आहे. सदर जुनी मिल कंपाऊंड येथील जागा ही आमच्या ट्रस्टची आहे व त्या ट्रस्टच्या जागेमध्ये खोट्या पद्धतीने रफिक शेख हे सर्कसचे जे मालक आहेत आणि त्याचे मॅनेजर अब्दुल करीम बाबू यांनी के के बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे सोमनाथ रुक्मनगड करजगी व त्याचे इतर भागीदार कुमार शंकर करजगी व सुरेंद्र शशिकांत कर कर्णिक यांच्याकडून बोगस पद्धतीने लेटरहेडवर वरील जागा ही चाळीस दिवसासाठी वापरण्यासाठी घेतलेली आहे. खरं तर सदर जागा ही ट्रस्टची आहे. आमच्या ट्रस्टनी ही जागा वापरण्याबाबत त्यांना सर्कसला कोणतीही परमिशन दिलेली नाही आहे. आणि विशेष म्हणजे कुमार शंकर करजगी व सुरेंद्र शशिकांत कर्णिक यांच्यावर सदर जागेच्या बाबत फसवणूक आणि घोटाळा केल्याबद्दल फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार सतरा साली अतिशय गंभीर स्वरूपाचे क्रिमिनल गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्याविरोधात केस सुरू असतानासुद्धा आणि ते दोघेही या केसमध्ये बेलवर बाहेर आहेत. त्यांना या जागेचे कोणतेही व्यवहार न करण्याचे माननीय मुंबई उच्च न्यायालय व इतर न्यायालयांनी सक्त आदेश दिलेले असतानासुद्धा त्यांनी ही फसवणूक पुन्हा एकदा केलेली आहे. सदर जागेमध्ये अनधिकृतपणे एम एस सी बीचे इलेक्ट्रिक कनेक्शन घेतलेले आहे. या सर्कसला सगळ्या बाजूने कंपाऊंड वॉल आहे आणि एखाद्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर आग लागली किंवा तिथं जर चेंगराचेंगरी झाली तर बाहेर पडण्यासाठी कोणतेही आपत्कालीन मार्ग व्यवस्थित ठेवलेले नाही आहेत. त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स किंवा अग्निशामक पुरेशी यंत्रणा उपलब्ध नाही आहे. आणि विशेष म्हणजे या ग्रेट राजकमल सर्कस यांच्याकडे कोणतेही वैध परवाने नसतानासुद्धा हे अनधिकृतपणे या आमच्या ट्रस्टच्या जागेमध्ये ही सर्कस चालवत आहेत. या सर्व बाबींची शहानिशा करूनच येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांनी सदर परमिशन देणे गरजेचे असतानासुद्धा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी कोणतीही शहानिशा न करता उलट त्यांना या जागेचे वाद माहिती असताना त्यांनी या सर्कसला तेथे परमिशन दिलेली आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे आणि म्हणूनच आज मी ही तक्रार मुख्यमंत्री आणि प्रिन्सिपल सेक्रेटरी तसेच वरि पोलिसांचे वरिष्ठ D G P, Director General of Police, Maharashtra शासन यांच्याकडे मी त्वरित ईमेलद्वारे ही तक्रार पुढे दाखल केलेली आहे. तरी तमाम नागरिकांना माझी एक विनंती राहील की ह्या बेकायदा ग्रेट राजकमल सर्कसला कोणीही उपस्थित राहू नये आणि आपला व आपल्या मुलांचा जीव धोक्यात घालू नये. धन्यवाद.